कुटुंबातील लोकांबरोबर असे काही घडले ज्याचा त्यांनी कधी विचारही केला नसेल. या व्हिडिओमध्ये आपल्याला एक दृश्य दिसते. त्या व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या दृश्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खड्डा नाही आणि कुठलेही गेट नाही, तरी देखील तिथून एक कुत्रा बाहेर आला. आता झाले असे की या कुटुंबातील एक पाळीव कुत्रा 2 महिन्या अगोदर घरातून निघून गेला होता. या कुटुंबातील लोकांनी त्याचा भरपूर शोध घेतला, परंतु तो काही सापडला नाही आणि त्याच्या 2 महिन्यानंतर त्यांच्याबरोबर अशी काही घटना घडली ज्याचा त्यांनी विचारही केला नसेल. आता हा देवाचा चमत्कार आहे की दुसरं काय आहे याबद्दल आपण काहीही बोलू शकत नाही. आणि या व्हिडिओमध्ये कुठल्याच प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग वापरलं नाही. व्हिडिओमधील गेट आपल्याला बंदच दिसतंय आणि गेटच्या बाजूच्या जमिनीखालून एक कुत्रा बाहेर येतो. हा कुत्रा घरात आल्यानंतर त्या कुटुंबातील लोकांना विश्वासच बसत नाही. कुटुंबातील सर्व लोक आनंदाच्या भरात गेटवरती जातात. त्यांना असे वाटले कोणीतरी या कुत्र्याला आणून सोडले, परंतु जेव्हा ते गेटवर जातात तेव्हा तिथे कोणताही व्यक्ती नसतो. कुटुंबातील हरवलेले कुत्रे पुन्हा आल्यावर सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद येतो. कुटुंबातील लोकांना विश्वासच बसत नाही. बाहेरचं गेट बंद आहे आणि हा कुत्रा आतमध्ये आला कुठून, आणि तेही 2 महिन्यांनी. मित्रांनो, आपल्याला काय हा व्हिडिओ कोणत्याही प्रकारचा एडिटिंग वाटतो का? आणि जर व्हिडिओ एडिटिंग नसेल तर हा कुत्रा गेटच्या आतमध्ये आला कुठून?